सर्व परिवार आणि या परिवारानं कन्नड तालुक्यात जी काही काव्यक्रांती केलेली आहे त्या काव्यक्रांतीबद्दल माननीय भुसे सर, आमचे अरुण भाऊ थोरात, ज्ञानेश्वर गायके, आवटे सर तसेच सर्वच मित्रमंडळीचं फार फार असं अभिनंदन करतो की त्यांनी या तालुक्यामध्ये कवितेला एक वेगळी दिशा आणि दशा दिलेली आहे. त्याबद्दल सर्वांचं खूप खूप अभिनंदन. या कविता महोत्सवामध्ये प्रेमावरती, आईवडिलावरती, राजकारणावरती, सगळ्यावरती कविता सादर झालेल्या आहेत. मी एक आगळी वेगळी कविता आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. योजना रूपी नारळ म्हणजे शासनाच्या योजना कशा बनतात आणि त्या खाली येत आहेत आणि त्यांची काय अवस्था होती हे या कवितेतून मी मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतोय. आपल्यासमोर योजना रूपी नारळ. शासन दरबारी योजना रूपी नारळ जनता जनार्दनाच्या जीवनात परिवर्तनासाठी घेतलं जातं. शासन दरबारात योजना रूपी नारळ जनता जनार्दनाच्या जीवन परिवर्तनासाठी घेतलं जातं. योजना नियोजन प्रक्रियेस होतो प्रारंभ, योजना नियोजन प्रक्रियेस होतो प्रारंभ, विषय तज्ञ अभ्यासक विचार मंथनास होतो आरंभ, विषय तज्ञ अभ्यासक विचार मंथनास होतो आरंभ, सर्वव्यापक समर्पित विकासाचा उदात्त विचार हेतू, सर्वव्यापक समर्पित विकासाचा उदात्त विचार हेतू, जनता जनार्दनाच्या जीवनात योजना ठरेल रामसेतू, जनता जनार्दनाच्या जीवनात योजना ठरेल रामसेतू. नियमावली निकष यादी तयार झाली, अंमलबजावणी हेतू कार्यसमिती गठीत केली. नियमावली निकष यादी तयार झाली, अंमलबजावणी हेतू कार्यसमिती गठीत केली. सचिव ते सेवक, सचिव म्हणजे कोणता? मंत्रालयातला जो वरिष्ठ अधिकारी असतो तो सचिव, आणि सेवक म्हणजे कोणता? जो आपल्याला कार्यालयामध्ये झाडू पोछा मारतो, पाणी वगैरे चहा पाणी आणतो तो सेवक. सचिव ते सेवक ऐकून घ्या कथा. आता ही योजना तयार झाली आहे सर्व. सचिव ते सेवक ऐकून घ्या कथा. योजना आली सचिवाच्या हाती, विभागवारी अनुशेषाची आकडेवारी होती. योजना आली सचिवाच्या हाती, विभागवारी अनुशेषाची आकडेवारी होती. ज्या विभागाचा अधिकारी सक्षम, ज्या विभागाचा अधिकारी सक्षम, नेता निधी खेचण्या कार्यक्षम, नेता निधी खेचण्या कार्यक्षम, झुकते माप त्याच्या पदरी, बाकी नशिबाच्या नावाने बोंबामारी. झुकते माप त्याच्या पदरी, बाकी नशिबाच्या नावाने बोंबामारी. प्रशासकीय मान्यतेचे मांडतात आकडे, प्रशासकीय मान्यतेचे मांडतात आकडे, काम मिळवल्या कार्यकर्त्याचे नेत्याला साकडे, काम मिळवल्या कार्यकर्त्याचे नेत्याला साकडे. योजनारूपी नारळाची होते वाटपाला सुरुवात, योजनारूपी नारळाची होते वाटपाला सुरुवात. गुत्तेदार निधी वितरणापोटी जमा करतात खैरात, गुत्तेदार निधी वितरणापोटी जमा करतात खैरात. अंदाजपत्रक, आकडेमोड, निविदेचे नियोजन. BNCचे अधिकारी ते समोर बसले त्यांना हे चांगलं कळेल. अंदाजपत्रक, आकडेमोड, निविदेचे होते नियोजन. यात योजनेचे नारळ होते बोडखे, यात योजनेचे नारळ होते बोडखे. प्रसादरूपी तुकडा जनता जनार्दनाला अर्पून यंत्रणा सर्व नारळ खाऊन जाते. प्रसादरूपी तुकडा जनता जनार्दनाला अर्पून यंत्रणा सर्व योजनारूपी नारळ खाऊन जाते. मग परत नवे सरकार, परत नवी घोषणा, मग परत नवे सरकार, परत नवी घोषणा. शासन दरबारी योजनारूपी नवे नारळ आणले जाते आणि शासन दरबारी योजनारूपी परत नारळ आणले जाते. जनता जनार्दनाच्या परिवर्तनासाठी हे नारळ कधीच ना कामी येते. जनता जनार्दनाच्या परिवर्तनासाठी हे नारळ कधीच कामी न येते. धन्यवाद.